कॉफी तर दोघींना भयंकर आवडते.
पण माझ्यामुळे तुला सवय लागली ना थोडी.
हा, पण कॉफी, हा, कॉफी आवडतच होती.
कॉफी आवडते.
हं.
मी खूप फूडी आहे. आलापिनी इतकी फूडी नाही, म्हणजे तिचं फार काही.
असे असं नाहीये म्हणजे खूप असं खूपच खायला आवडतं अशी मी फूडी नाहीये.
ओके, हा.
ओके.
वल्लरी भयंकर फूडी आहे आणि वल्लरीमुळे मला भयंकर फिश खायची हे लागलंय. म्हणजे मला वेगवेगळे फिश एवढ्या प्रकारचे असतात किंवा ते कुठेतरी जाऊन घेऊन यावे लागतात इथपासनं सगळं मला वल्लरी आणि तिच्या घरच्यांमुळे कळलेलं आहे.
<chuckles> ओके.
त्याच्यामुळे फिश हा प्रकार मी एवढा खात नव्हते, कारण पुण्यात ऑब्व्हियसली समुद्र नाही, त्याच्यामुळे फिश नाही.
हं. ओह! <laughs>
सो फ्रेश फिश असा पुण्यात फार मिळत नाही ना. तसं मग इकडे भयंकर, आणि वल्लरीची आई अप्रतिम फिश करते, त्याच्यामुळे खूपच मी खूप फिश खाल्ले तिच्याबरोबर.
हं. पण मला असं कळलं की ती खूप रिस्ट्रिक्शन्स टाकते तुझ्यावर खाण्यापिण्याच्या बाबतीत. सो ते ते
ह्याच्यावरती तासभर बोलू शकते, प्लीज तू बोल.
ऍक्च्युली नाही, मुद्दा असा आहे की मीच सुरुवात केली की मी जरा स्क्रीनवर माझा चेहरा थोडासा, म्हणजे माझा फेस फॅट आहे, तर माझा चेहरा स्क्रीनवर बघताना थोडासा, आणि मला खूप लोकांना येऊन येऊन पण सांगायचे की अगं तू अशी तर बारीक दिसते, स्क्रीनवर काय एवढी जाड दिसते, असं येऊन येऊन मला लोक सांगायचे. आणि मला उगाचच त्याचा सगळ्याचा कॉम्प्लेक्स नाही, उगा म्हणजे कॉम्प्लेक्सच यायला लागला.
हां.
आणि मी वल्लरीला हे एकदा बोलून दाखवलं की यार मला ना सिरियसली बोलून दाखवलं की मी ना
मी खूप सिरियसली तिने बोलून दाखवलं तासली.
ओके.
असं नाही, हे असं नाही, तर मला हे करायचंय जर पुढे आणि मला ह्याच्यातच मी फ्युचर बघतीये, तर मग स्क्रीनवर मी कशी दिसते हे मॅटर करतं ना. लोक असं नाही म्हणू शकत की तू स्क्रीनवर नाही दिसत, असं तर काही होऊ शकत नाही.
एक्झॅक्टली.
तर ती म्हणाली की मला पण जरा कर ना तू फॉलो. आणि मला भयंकर गोड आवडतं, म्हणजे मी नाही जगू शकत एक दिवस सुद्धा मला मी गोड खाल्लं नाही, किंवा जेवणात सुद्धा मला पोळी भाजी आणि काहीतरी एक म्हणजे तूप साखर, गुळ तूप, मुरंबा असं काहीतरी एक लागतं, दही साखर काहीतरी लागतं.
हं. गोड. हां.
तर ती म्हणाली मग, आणि तिला माहिती होतं तोपर्यंत ती एवढी अथॉरिटेटिव्हली माझ्याशी बोलत नव्हती की नाही खायचं असं एवढं तिचं नव्हतं.
हां.
पण ते जेव्हापासून मी तिला सांगितलं तेव्हा ती म्हणाली जरा कर ना मग, थोडंसं शुगर थोडी कमी कर, असं हे कर ते कर, थोडंसं मैदा नको खाऊस, असं नको करू. आणि एक एक करत ती असं म्हणजे सांगतच गेली, हे कर ते कर, असं नको खाऊ, हे नको खाऊ.
ओके.
मी म्हणलं की मला जरा सांगत जा ना असं की काय खा काय खाऊ नको, किंवा शुगर, किंवा जरा माझ्यावर लक्ष दे की मी, कारण मी भयंकर शुगर म्हणजे आली की मी खाईन इतक्या ह्याची आहे.
हां. बरोबर. खाते. हं.
तर सुरुवातीला तिने मला विदाऊट शुगर कॉफीची सवय लावली. आता मला विदाऊट शुगरच कॉफी आवडते. आता मी शुगरची कॉफी पिऊच शकत नाही, पण अजूनही गोड खाण्याच्या बाबतीत मी तितकीच हट्टी आहे.
वाह! हं.
आणि वल्लरी तितक्याच ह्यांनी सांगते मला की पण नाही खायचंय, नाही ऑर्डर करायचंय केक, डेझर्ट नाही खाल्लं तरी चालतं, पोळी भाजी फक्त असेल तरी काही प्रॉब्लेम नसतो.
आणि आता इतकं झालं की तिच्या आईबाबांनाही माहिती आहे. सो तिने तिकडे पुण्याला जरी गोड खाल्लं तर तिचे आईबाबा तिला म्हणतात वल्लरीला सांगे ना किंवा आलापिनी खात नाही, आलापिनी डोके नको.
फोटो काढून पाठवीन आई म्हणते, फोटो काढतीये मी वल्लरीला पाठवायला. परवाच मी एक दिवसासाठी काल घरी गेले होते आणि कॉफी घेतली आणि आई म्हणाली ब्रेकफास्ट व्हायला जरा एक 10 मिनिटात. म्हटलं ओके ओके. मी असं एक जनरल ड्रॉवर उघडून आपण बघतो तसं बघत होते काय काय, मला बिस्किटांचा पुडा दिसला, असं बॉर्बॉनची बिस्किट होती आणि मी त्याला हात घालून ते काढणार आणि आऊ फोटो काढीन, फोटो काढीन आणि पाठवीन मी वल्लरीला लगेच.
<laughs> माझी माझी कॉफी.
हो, मी खूप पाळते आणि मग आता की हिने पाळायचं.
असं झालंय की वल्लरी खूप स्ट्रिक्टली पाळते, म्हणजे ती नाही तर ती नाही खात. म्हणजे काही असू दे, मूड स्विंग्स असू देत, तिला भयंकर बरं नाहीये असं होऊ देत, तिला भयंकर क्रेविंग्स होऊ देत, समोर काहीतरी आहे तू खातीयस आणि मला भयंकर आवडतं ते, तरी ती नाही खाणार. म्हणजे ती भयंकर ह्या बाबतीत म्हणजे आहे अशी पर्टिक्युलर.
वा. पण आलापिनीच्या बाबतीत एवढं स्ट्रिक्ट व्हायला किती तो वेळ जावा लागला की आपण ती अथॉरिटी म्हणतात ना की हक्काने आपण सांगू शकतो, अदरवाईज एखाद्याला ते खूप अथॉरिटी वाटू शकतं. सो ती जेल मुवमेंट कधी आली?
ती यायला वेळ तर गेला, म्हणजे आम्ही मार्चमध्ये सुरू केलं असेल, मला वाटतं एक जुलै पर्यंत आमचे सूर जुळले होते आणि मग मला कळलं.
हा, बर्थडे
आणि मग तोपर्यंत असं झालं होतं की ती लहान एकतर माझ्यापेक्षा,
हा, पण किती वर्षाचं अंतर आहे?
6 वर्ष
6 वर्षाचं अंतर आहे आमच्यात, म्हणजे आहे तसं बघायला गेलं तर
ओके. <laughs> आहे
आहे,
आहे पण पण नाही पण
आहे.
भरपूर अंतर. हा, म्हणजे
म्हणजे असं आहे. आणि एकंदरीत ती मुंबईलाच पहिल्यांदा आली आहे, म्हणजे तेव्हा आली होती, शूटिंगचा पहिलाच एक्सपिरियन्स, ट्रॅव्हल पण सगळंच पहिलं होतं तिचं.
ओ अच्छा.
आणि मला एकंदरीत तिचा स्वभाव आणि ती जशी आहे बघताना मला असं काळजी वाटायची तिची. म्हणजे सेटवर पण मी अशी असायची की ती खाल्लंयस का, मग ती एकटी राहत होती, मग मी तिला म्हणलं की खाल्लंयस का, मग नाही, की बघ असं असं मागव, मग तू हे कर, मग हे होईल, असं ना ते तिकडनं सुरू झालं,
हम्म,
आणि इन जनरल आम्ही सेटवर जायचो यायचो एकत्र पहिल्यापासूनच.
हम्म. ओके.
ती मला घ्यायला यायची, मी गाडीत, म्हणजे आमचं घर अगदी सेट, माझं घर तिचं घर असं होतं.
अच्छा.
सो ती तिच्या घरावरून माझ्या घरावर यायची, मी गाडीत बसायचे आणि मग मी सेटवर जायचो. सो सुरुवात आमची ह्या तिकडनं झाली.
असं झालं. आणि मग एका पॉईंट असं झालं की इतकं झालं की आता आलापिनीने काही केलं तर मला वाटतं की माझी जबाबदारी आहे ती. <laughs> म्हणजे आता एवढं झालंय की
ओके.
आता तिला असं वाटतं की आलापिनी काहीतरी चुकीचं करेल आणि मग सगळी मला बोलते की वल्लरी तू का नाही सांगितलंस तिला असं.
आणि सेटवर पण हीच वाक्य विसरली किंवा एखादा रिटेकच लागला किंवा काहीतरी झालं की सगळे डिरेक्टर पासून सगळे तुझी बहीण एक वाक्य तिलाच पाठवत होतं किंवा तुझी
हा.
आणि मुद्दामूनच, सगळे मुद्दामून.
बहीण तिच्यामुळे 2 रिटेक लागले. आणि मला असं की हो माझी जबाबदारी आहे की आलापिनीने. सो आता पण असं होतं की हिने जर काही गडबड झाली नाही नाही आलापिनीच्या बाबतीत काही गडबड नाही होतं का, मग ती माझी जबाबदारी, मी तिला सांगितलं पाहिजे.
<chuckles> वा
सो ते
वा
आणि माझे आई बाबाही आता जर अशी काही कामं असतील जी आई बाबांची जी मी करत नाहीये, किंवा आता खूप दिवस झाले की मी काहीतरी एक काम आहे जे मी करतच नाही आणि मी टाळतीच आहे, तर ती आई आता वल्लरीला सांगते की वल्लरी आम्ही सांगून थकलो, आता तू सांगून बघ काही होतंय का.
इतकं झालंय.
वा वा.
मी तिच्या घरी गेले होते तेव्हा मी आणि तिची आई एक गप्पा मारत वेगळ्या बसलो होतो, म्हणजे मला आणि तिच्या आईला पण एक आमचा आमचा वेळ लागतो आता
हा.
वेळ लागतो
ओके.
आलापिनी शिवाय. आणि मग तेव्हा आम्ही खूप बोललो आणि मग ती म्हणाली कसं आहे नाही बघ हे तिने केलंच मी असं करायला पाहिजे तुला. ओके ओके काकू, सगळ्या माझ्या जबाबदाऱ्या, पुढच्या महिन्यापर्यंत हे सगळं तिचं रुळावर आलेलं असेल.
आलेलं असेल आणि बऱ्यापैकी आलं.
वा वा वा.
आणि मग तिचे बाबा त्या दिवशी म्हणाले आम्हाला बरं वाटते की एक अजून एक गार्डियन मिळाले,
<laughs> आणि म्हणून म्हणजे तू एखादी पोस्ट लिहिताना तू त्याच्यात हिचा उल्लेख ताई आई असाच केला होता.
बरोबर.
सो
फक्त पोस्ट मध्येच पण I guess.
बापरे.
म्हणजे मी तिला ताई म्हणत नाही, हा एक ज्वलंत मुद्दा आहे इन जनरल.
म्हणून
हा, म्हणजे सगळीचकडे हा एक ज्वलंत मुद्दा आहे की मी वल्लरीला ताई कशी म्हणत नाही, एवढी मोठी आता ताई.
पण नाहीच मी कधी
पण म्हणून मी तिला त्याशी म्हटलं की ताई म्हणाली असती ती तर कदाचित आमच्यात अशी मैत्री असती होऊ शकली, कारण का एकदा ताई म्हटल्यावर थोडंसं मला वाटतं की आपण मोठे होतो आणि ती लहान आहे असं होतं.
म्हणजे
पण ते नसल्यामुळे, मैत्रिणीच असल्यामुळे आम्ही सगळंच शेअर करतो आणि अगदी मैत्रिणीसारखीच आहोत.
म्हणजे आमचं डायनॅमिक बऱ्यापैकी असंच आहे की आम्ही दोघी एकमेकींशी तितकंच भांडून तितकंच, म्हणजे मीही तिला ओरडू शकते आणि तीही मला ओरडू शकते, फक्त
मैत्रीण.
हं.
मी तिला चान्सेस जास्त देते मला ओरडायचे, ती मला जरा नाही देत असं नाहीये, कमी देते.
<laughs> हां. ओके. पण शिक्षणाच्या बाबतीत म्हणजे तुझं शिक्षण एक्झॅक्टली काय झालंय आणि म्हणजे ती आवड निवड ही जुळलेली आहे शिक्षणाच्या बाबतीतली का फारच वेगळं फील्ड आहे?
नाही नाही, फारच वेगळं फील्ड आहे. मी मास मीडिया म्हणजे ऑडिओ व्हिज्युअल कम्युनिकेशन मध्येच डिग्री करते. माझं लास्ट सेमिस्टर आहे आता, म्हणजे काही दिवसात.
ओह! अच्छा.
आणि तिने तर financial,
मी BFM financial markets, म्हणजे प्रॉपर कॉमर्स फायनान्स, असं माझं वेगळंच बॅकग्राऊंड आहे.
ओके, म्हणजे मी प्रॉपर आर्ट्स घेऊन हे ऑडिओ व्हिज्युअल कम्युनिकेशन मध्ये गेले आणि हिने कॉमर्स घेऊन
हे केलं आणि मी कॉमर्स घेऊन फायनान्शियल मार्केट्स केलं, त्यामुळे असं काही आमचं त्या
ओके.
असं काही
बाबतीत अजिबातच सेम नाही.
पण जेव्हा आलापिनीने तुला सांगितलं की आता मला पुढे ह्याच्यातच करिअर करायचंय किंवा आता ही सुरुवात म्हणजे तुमच्या सेटपासनं झाली की त्या मालिकेपासनं, सो तिला सजेशन देताना तुला असं काही होतं का की आता घरी तुझ्या अर्थात वडिलांचे तुला खूप सल्ले मिळत असतील, तर तू आता तिला बहीण म्हणून काहीतरी सल्ला देतेस का, हेच कर, किंवा काही प्रोजेक्ट्स आले तर त्या प्रोजेक्ट विषयी डिस्कशन होत आहे का?
सो आलापिनी आधी कथ्थक भयंकर तिला आताही कथ्थक फारच तिला आवडतं, पण तेव्हा कथ्थकच होतं आयुष्यात. आणि मग हे आल्यावर तिला इनफॅक्ट खूप वेळ लागला हे ठरवायला की आता ऍक्टिंग करायची की परत कथ्थक करायला जायचंय.
अच्छा.
आणि जे मला खूप आवडलं, म्हणजे काही काही मुली असतात ना की आता कॅमेरा एकदा फेस केला, चार लोक ओळखायला लागली की ऍक्टिंग, असं नव्हतं तिचं.
विसरा.
तिने खूप छान विचार केला, आम्ही खूप त्याच्यावर डिस्कशन केलं आणि मग आम्ही मार्ग काढला की कथ्थकही आहे आणि तू ऍक्टिंगही कर, मग काय करायला आवडतंय काय नाही वगैरे असं सगळं.
खूप डिस्कशन केले.
आणि सल्ला म्हणजे मी कायम तिला हेच देत असते की तुला जे मनापासून करावंसं वाटेल तेच काम कर.
म्हणजे मला असं वाटतं एक दिवस होता ज्या दिवशी मला खूप सीन होते, म्हणजे त्या दिवसभरात मला भयंकर काम होतं आणि असं सगळं त्या दिवशी मला काम होतं.
म्हणजे आमचं हेच असतं. माझ्यापेक्षा जास्त त्या दिवशी हिला काम होतं एक दिवस.
म्हणजे हा एक दिवस असा होता की हिचा कॉल टाइम उशिराचा होता, मी सकाळीपासून गेले होते आणि तर खूप काम होतं. आणि ते काम झाल्या म्हणजे तो दिवस झाल्यावर जेव्हा मी घरी जात होतो आणि आम्ही तिथे भाजी आणायला वगैरे कुठेतरी असं थांबलो, तेव्हा मला असं झालं की वल्लरी असं ना इतकं सॅटिस्फाईंग वाटतंय की मी खूप काम केलंय आणि मी खूप सीन मध्ये खूप, म्हणजे मला इतकं छान वाटतंय की मला प्रत्येक सीन मध्ये काहीतरी माझं म्हणणं होतं, काहीतरी मला करायचं होतं, I had to work things, आणि इकडे पण मी हवे होते तिकडे पण मी, म्हणजे मला असं खूपच कंटेंट वाटतंय त्या दिवशी.
काम केलंय.
आणि तेव्हा ती म्हणाली की I guess आलापिनी आता तुला हळूहळू तू
Now you have your answer.
हां.
आता ह्याकडे यायला लागली. असं आमचं त्या दिवशी बोलणं झालं.
बोलणं झालं.
कारण ती मला नेहमी सांगायची की मला कधीच, मी आलापिनी दमले असले तरी कधीच मला असं वाटत नाही की यार नाही करायचंय मला काम.
बरोबर.
सो ती पण जेव्हा प्रत्येक, ती तर रोजच असं काम करायची, मला रोजच कंटेंट ही फिलिंग तिला तिच्या ह्याच्यात यायचं. जेव्हा मला एक दिवस त्याला तेव्हा मला असं झालं की मला हे पाहिजे आणि I like this, त्याच्यामुळे.
करायचंय. हं, हं.